स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, कश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
अमरावतीत नवनीत राणाच महायुतीच्या उमेदवार, भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार. गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा चालू होता. आता मात्र हा तिढा अखेर सुटला असून भाजपने येथे आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. येथील विद्यमान खासदार नवनीत राणा यांनी रात्री उशिरा भाजपात जाहीर प्रवेश केला असून भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपने अमरावतीमध्ये खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. त्या अमरावतीच्या विद्यमान खासदार आहेत. महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी त्या गेल्या कित्येक दिवसांपासून प्रयत्न करत होत्या. त्यांच्या विरोधात चालू असलेल्या जातवैधता प्रमाणपत्राविषयीच्या खटल्यामुळे भाजपनेही त्यांना उमेदवारी देण्याविषयी सावधगिरीची भूमिका बाळगली होती. आता मात्र महायुतीचा या जागेवरचा उमेदवार ठरला असून येथून नवनीत राणा याच महायुतीच्या उमेदवार असतील. राणा यांनी सत्तावीस मार्च रोजी भाजपात प्रवेश केला. त्यानंतर भाजपने त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. म्हणजेच राणा या आता कमळ या निवडणूक चिन्हावरच ही निवडणूक लढवणार आहेत.
आमचे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, प्रदेशाचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब, आमचे राज्यसभा मेंबर बोंडे साहेब, रवीजी पोटे दादा आणि तडस दादा, आमचे सुनील भाऊ खासदार कुलकर्णी दादा, कोठेकर दादा, दिनेश भाऊ आणि राजेश भाऊ, सगळे सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आणि धन्यवाद आहे. आणि मी खूपदा हेच म्हटलं आहे की गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना ज्या इंडिया घटक म्हणून मी गेल्या पाच वर्ष त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट करत असताना मोदीजींच्या विचारावर देशाला पुढे आपण कसे आणलं पाहिजे, ज्या पद्धतीने आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर काम करत आहे आणि गृहमंत्रीजी जे काम करत होते त्याच विचाराने मी गेल्या पाच वर्षापासून काम करत होती एनडीएचे घटक म्हणून.
काही लोकांनी विचारलं की आता आपण एक इंडिपेंडेंट पासून एक पक्षामध्ये आले तर कसं? माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती. आम्ही घटक म्हणून काम केला, पण तोच विचारधारांनी पाच वर्ष पूर्ण केले. आणि बावनकुळे साहेबांचा नेहमी आणि आमचे देवेंद्र दादाजींचं दादाचं नेहमी आमच्या सोबत पाठिंबा राहिलेलाच आहे. ते आमच्या पाठीशी होतेच. दोन हजार चौदा पासून रवीजी एक विधानसभा सदस्य म्हणून, एक आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी होते. ऑपोजिशन मध्ये बसलो तरी आम्ही त्यांच्या सोबतच होतो.